मध्ये घोणशेत या गावी आहेत. घोणशेत या गावी जो कॅम्प लागला होता, मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर, तो कॅम्प कशासाठी आहे? अं, सेवाधाम हॉस्पिटलच्या ज्या मॅडम आहे त्यांच्याकडून आपण विचारपूस करूया, म्हणजे काय संदर्भात हा कॅम्प लावलाय, डोळ्यामध्ये डोळ्यांच्या तपासण्या तुम्ही करता ते मावळ तालुक्यातील व्यक्तींच्या, त्या संदर्भाचा उद्देश काय आहे? मॅडम, आपला परिचय द्या.
अ, नमस्कार नमस्कार मी डॉक्टर संजाली वाढोकर. अ, मी सेवाधाम हॉस्पिटल आणि पवना हॉस्पिटल इथे अ, डोळ्यांची डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. अ, हा जो कॅम्प आपण ऑर्गनाईज केलेला आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, जे दिल्लीचे इन्स्टिट्यूट आहे, आणि लेडी बॅमफोर्ड सोसायटी यांच्यातर्फे आणि सेवाधाम हॉस्पिटलच्या वतीने आपण ऑर्गनाईज केलेला हा डोळ्यांचा, गायनेकोलॉजिस्टचा आणि जनरल तपासणीचा हा कॅम्प आपण ऑर्गनाईज इथे केलेला आहे. अ, हा जो कॅम्प आहे हा दहा दिवस चालणारा कॅम्प आहे. आपण मावळ तालुक्यातल्या तळेगावच्या आजूबाजू जे छोटी छोटी गावं आहेत, जिथे बाकी डॉक्टर पोहोचू शकत नाही किंवा एवढी सुविधा जिथे अवेलेबल नाही आहे पेशंटच्या ट्रीटमेंटची किंवा पेशंटला औषध देण्या देण्याची, तिथे आपण स्पेशालिस्ट डॉक्टर पाठवून, जसे एम डी डॉक्टर आहेत, एम बी बी एस डॉक्टर आहेत, हे पाठवून आपण पेशंटला ट्रीटमेंट देतो आहे.
पण सेवाधाम ट्रस्टचा उद्देश वीस वर्षापासून सेवाधाम ट्रस्ट ही मावळ तालुक्यांना सेवा देते हे तर आम्हाला कल्पना आहे, मावळवासियांना पण त्यांची कल्पना आहे. पण तुम्ही आता अ, इथून पुढे म्हणजे काय सुविधा देऊ शकता आप- आमच्या ज्या मावळत्या जनतेला?
आता हा जो आपण कॅम्प घेतलेला आहे, ह्या कॅम्पमध्ये आपण पेशंट्सला मोफत औषधं, मोफत ब्लड तपासण्या केलेल्या आहेत. ह्याच्यातनं जे पेशंटला ऑपरेशन लागणार आहे, स्पेशली ज्यांना डोळ्यांचे ऑपरेशन लागणार आहे, ज्यांना मोतीबिंदू झालाय, ज्यांना मागच्या पडद्याचे प्रॉब्लेम आहे, ज्यांना काचबिंदू आहे, अशा पेशंटची आपण ट्रीटमेंट जी आहे ती मोफत किंवा मग अल्प दरात आपण ह्यांची ट्रीटमेंट जी आहे ती सेवाधाम हॉस्पिटलला ऑपरेशन ह्यांची करणार आहोत.
अशा भरपूर संस्था येतात आणि मावळ तालुक्यामध्ये म्हणजे स- स- सेवा देऊ सांगतात, पण त्या संस्थेपेक्षा तुमची संस्था म्हणजे अजून काय माणसांना योगदान देऊ शकते?
अ, आता असं आहे की हे जे ऑपरेशन करणार आहे मी स्वतः डॉक्टरांची डॉक्टर आहे, मी स्वतः हे ऑपरेशन करणार आहे. मी तळेगावमध्ये आणि ह्या एरियामध्ये अ, माझ्या आजोबांनी काम काम केलेलं आहे, त्यामुळे हा एरिया माझ्या खूप जवळचा आहे आणि खूप ओळखीचा एरिया आहे. इथल्या पेशंटला कधीही ऑपरेशन झाल्यानंतर काहीही कधीही प्रॉब्लेम झालं तर मी ट्वेंटी फोर सेव्हन चोवीस तास अवेलेबल असणार आहे. कधीही काही पेशंटला लागलं तर ते आमच्याकडे कधी पण येऊ शकतात. त्याची पुढची ट्रीटमेंट पण आपण जेवढ्या कमीत कमी दरात आणि जेवढ्या स्किलफुली, सगळ्यात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज करून सगळ्यात कमीत कमी पेशंटला त्रास हो अशा पद्धतीने आपण करणार आहोत आणि पेशंटला सगळ्यात चांगली सुविधा आणि चांगलं दृष्टी ही मिळावं हे याचं मागे मागे उद्देश आहे.
खूप छान तुम्ही सांगल्या मला, धन्यवाद.